इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खासगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरणाऱ्या ठिकाणी छापा टाकण्यात आलाय. इंदिरानगर पोलीस स्टेशन एटीसी पथकाचे पोलीस अंमलदार जावेद खान यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. सनराईज अपार्टमेंटमधील Nirmal kerosene and oil centre या गाळ्यामध्ये वाळूच्या ढिगाऱ्याजवळ लेखानगर, नाशिक येथे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीररित्या गॅसमध्ये सिलेंडरमधून ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरण्यासाठी भरलेल्या रिकामे गॅस सिलेंडर घेऊन आहे, अशी माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार जावेद खान, अमजद पटेल, दीपक शिंदे, जाधव, प्रमोद कासू, चंद्रकांत पाटील अशांनी सापळा रचून जावेद आदम सणेगाव, वय वर्ष पन्नास, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार फ्लॅट नंबर पंचवीस, निखिल सोसायटीच्या बाजूला, जिजाबाई गार्डनजवळ, तिडके कॉलनी, नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरगुती वापरातील भारत गॅसचे अकरा सिलेंडर आणि कॉम्प्रेसर मोटार असलेले मशीन, वजन काटा असे साहित्य एकूण एक्केचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून पोलीस अंमलदार योगेश जाधव यांच्या फिर्यादीवरून भारतीय संहिता कलम दोनशे सत्याऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा कलम एकोणीसशे पंचावन्नच्या कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोनचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभागाचे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार जावेद पठाण, पोलीस हवालदार अमजद पटेल, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासोदे, चंद्रभान पाटील यांनी केलेली आहे.